नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Geo Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला topic of cancer in India म्हणजेच कर्करेखावृत्त, कर्करेखावृत्ताचा आपल्याला अभ्यास करावायचा आहे. मित्रांनो, कर्करेखावृत्त, या कर्करेखावृत्ताची रेषा आपल्याला ही पाहायला मिळते. मित्रांनो, कर्कवृत्त भारतातून कोणकोणत्या राज्यातून जाते हे आपल्याला पाहायचं आहे आणि त्याचबरोबर महत्वाची ट्रिक जी आहे ती म्हणजे राज्य कशी लक्षात ठेवायची याची एक महत्वाची ट्रिक आपल्याला शेवटी पाहायची आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहा. जर मित्रांनो आपण नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि इतर मित्रांना शेअर करण्यास, कमेंट करण्यास विसरू नका. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचे ट्रिक्स आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचे आहे. कर्कवृत्त म्हणजे काय, तर आपल्या पृथ्वीगोलावरती जे अक्षवृत्त दिसतात या अक्षवृत्तापैकी प्रमुख एकूण 5 अक्षवृत्त आहेत आणि या 5 अक्षवृत्तापैकी एक अक्षवृत्त म्हणजेच कर्कवृत्त. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला ही जी रेषा दिसते ही रेषा कर्कवृत्ताची आहे आणि मग पृथ्वीगोलाच्या मध्यातून आपल्याला विषुववृत्त गेलेलं पाहायला मिळतं, म्हणजे 0 अंशावरून हे विषुववृत्त गेलेलं आहे आणि या विषुववृत्ताच्या उत्तरेकडं बरोबर मित्रांनो 23.5 अंशावरती कर्कवृत्त आहे. किती अंशावरती? 23.5 अंशावरती कर्कवृत्त आहे आणि त्यानंतर 66.5 अंशावरती आर्क्टिक वृत्त आहे. त्याच पद्धतीनं जर आपण दक्षिणला बघितलं तर दक्षिणला 23.5 अंशावरती मकर वृत्त आहे आणि मकर वृत्ताच्या दक्षिणेला 66.5 अंशावरती अंटार्क्टिका वृत्त आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यानंतर दक्षिण ध्रुव, उत्तर ध्रुव म्हणजे आर्क्टिक वृत्त, कर्कवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त आणि अंटार्क्टिका वृत्त असे एकूण 5 प्रमुख वृत्त, ही 5 प्रमुख वृत्त आहेत, प्रमुख म्हटले आहे. ही 5 प्रमुख अक्षवृत्त ज्याला म्हणतो, ही अक्षवृत्त आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या मित्रांनो उभ्या रेषा असतात त्याला रेखावृत्त म्हणतात आणि आडव्या रेषा ज्या आहेत त्याला अक्षवृत्त असं म्हटलं गेलं आहे. हे आपल्याला लक्षात कायमचं राहिलं पाहिजे. आणि अक्षवृत्त आणि रेखावृत्त याने मिळून हे तयार झालेली आहे, त्याला वृत्त जाळी असं म्हटलं गेलं आहे. वृत्त जाळी म्हणजे वृत्त जाळी म्हणजे काय हे आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. अक्षवृत्त आडव्या रेषा, उभ्या रेषा रेखावृत्त आणि अक्षवृत्त आणि रेखावृत्त यांनी तयार झालेली जी जाळी आहे त्याला वृत्त जाळी या नावानं संबोधलं जातं. मग सूर्य जिथे मध्यान्ही बरोबर डोक्यावर येईल अशा ठिकाणामध्ये कर्कवृत्त. मित्रांनो, मकरवृत्तावरती पण आपल्याला सूर्य डोक्यावरती आलेला पाहायला मिळतो आणि कर्कवृत्तावरती पण सूर्य डोक्यावरती आलेला पाहायला मिळतो. मग ही तारीख किती आहे?
कर्कवृत्तावरती 21 जून रोजी सूर्य डोक्यावरती येतो. सूर्य बरोबर डोक्यावर आलेला आपल्याला पाहायला मिळतो. 21 जून, 21 जून ही लक्षात तारीख ठेवा, कारण 21 जून दिवशी मध्यान्ही सूर्य बरोबर डोक्यावरती येत असतो. मित्रांनो, विषुववृत्ताच्या उत्तरेला कर्कवृत्त आहे हे लक्षात ठेवा. विषुववृत्ताच्या उत्तरेला आहे आणि दक्षिणेला मकरवृत्त आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची गफलत होते की विषुववृत्ताच्या कोणत्या दिशेला कर्कवृत्त आहे आणि कोणत्या दिशेला मकरवृत्त आहे हे आपल्याला लक्षात येत नाही. तर विषुववृत्ताच्या बरोबर उत्तरेला कर्कवृत्त आहे आणि दक्षिणेला मकरवृत्त आहे. विषुववृत्त हे 0 अंशातून गेलेलं आहे. आपल्याला कर्कवृत्त भारताच्या कोणकोणत्या राज्यातून गेले ते पाहायचं आहे. आता भारताच्या कोणकोणत्या राज्यातून गेले आपण जर मित्रांनो बघितलं तर कर्कवृत्त हे राजस्थान राज्यातून गेलेलं आहे. पहिलं राज्य आहे राजस्थान, दुसरं राज्य आहे ते म्हणजे गुजरात, म्हणजे गुजरात राज्य, त्यानंतर राजस्थान, त्यानंतर मध्य प्रदेश, त्यानंतर आहे छत्तीसगड, छत्तीसगड राज्य आणि त्याचबरोबर दुसरं आहे ते म्हणजे झारखंड. झारखंड नंतर आपल्याला पुढचं राज्य येतं ते म्हणजे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल नंतर पुढचं राज्य येतं ते म्हणजे त्रिपुरा आणि त्रिपुरा नंतर पुढचं राज्य येतं ते म्हणजे मिझोराम. म्हणजे मित्रांनो एकूण आपण या ठिकाणी राज्य जर बघितलं, गुजरात 1, राजस्थान 2, मध्य प्रदेश 3, छत्तीसगड 4, झारखंड 5, पश्चिम बंगाल 6, त्रिपुरा 7, मिझोराम 8. एकूण 8 राज्य आहेत. या 8 राज्याच्या सीमेमधून किंवा भागातून आपल्याला कर्कवृत्त गेलेला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी ही कर्कवृत्ताची रेषा आपल्याला पाहायला मिळते. ही कर्कवृत्ताची रेषा बरोबर भारताच्या मध्यभागातून गेलेली आहे. भारताच्या मध्यभागातून कर्कवृत्ताची रेषा गेलेली आहे. म्हणजे कर्कवृत्ताच्या दक्षिणेला तेवढाच भाग उत्तरेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून भारताच्या मध्यातून गेलेलं कर्कवृत्त हे भारताच्या हवामानावरती देखील मोठ्या प्रमाणात परिणाम करत आहे. मध्य प्रदेश राज्य जे आहे मित्रांनो, हे मध्य प्रदेश राज्य, या मध्य प्रदेश राज्यामध्ये एकूण 14 जिल्हे आहेत की या 14 जिल्ह्यातून कर्कवृत्त गेलेलं आहे. किती जिल्ह्यातून? 14 जिल्ह्यातून कर्कवृत्त गेलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला हे माहित असणं गरजेचं आहे, कारण मध्य प्रदेश हे मोठं राज्य आहे आणि या मोठ्या राज्यातून 14 जिल्हे आहेत. या 14 जिल्ह्यातून हे कर्कवृत्त गेलेलं आहे. आपल्याला मगाशी रेषा दाखवली, प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्या ठिकाणाला भेट दिलेली आहे आणि भेट दिल्यानंतर घेतलेला फोटो आपल्याला समोर दाखवले आहे, जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षा दृष्टीनं अत्यंत महत्वाची ट्रिक देखील यातून पाहायची आहे आणि ते सहजरित्या आपल्याला लक्षात आले पाहिजेत. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला राज्य परत दिलेले आहेत आणि राज्य जे आहेत ही 8 राज्य आपल्याला पाहायचे आहेत. या 8 राज्याच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर अतिशय साधी सोपी एक ट्रिक आहे, ती म्हणजे मित्र पर गमछा, मित्र पर गमछा धार, मित्र पर गमछा धार म्हणजे मी म्हणजे मिझोराम, र म्हणजे त्रिपुरा, प म्हणजे पश्चिम बंगाल, र म्हणजे राजस्थान, ग म्हणजे गुजरात, म म्हणजे मध्य प्रदेश, झा म्हणजे झारखंड आणि इथं र म्हणजे राजस्थान, झा म्हणजे छत्तीसगड. असे एकूण 8 राज्य आपल्याला पाहायला मिळतात की या 8 राज्याच्या भागातून कर्कवृत्त गेलेलं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. magdumsir.com या वेबसाईटला भेट द्या, त्या ठिकाणी आपल्याला स्पर्धा परीक्षेचे सर्व प्रश्न पाहायला मिळतील. धन्यवाद.